श्री swami samarth. कधी विचार केलाय का की काही लोकांच्या घरामध्ये दिवाळीच्या दिवशी इतकी lakshmi का स्थिरावते किंवा त्यांच्या घरामध्ये इतकी lakshmi, इतका पैसा का असतो आणि काही लोकांच्या घरी lakshmi किंवा पैसा येऊन सुद्धा तो थांबत नाही, चंचल असतो, वाहतच जातो, इतका खर्च होतो की तो थांबतच नाही, त्यांच्या घरी पैसा कधी टिकतच नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी घेतलेल्या वस्तूंमध्येच त्याचं रहस्य दडलेलं असतं. आज या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू घरी आल्याने lakshmi प्राप्ती होते व ती टिकून राहते आणि कोणत्या वस्तू टाळल्या पाहिजेत ज्यामुळे धनहानी टळेल, म्हणजेच वायफळ खर्च किंवा पैशांची नासाडी संपेल. त्या वस्तू घरी चुकूनही आणू नका. नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा आपले स्वागत करत आहे माझ्या swami samarth वास्तू उपाय या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्हाला वास्तू, धर्म आणि परंपरेविषयी अशा उपयुक्त माहिती आवडत असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे, कारण शेवटी मी सांगणार आहे एक lakshmi प्राप्तीसाठी खास lakshmi स्थिरवण्यासाठी कायम तुमच्या घरामध्ये lakshmi टिकून राहील यासाठी खास उपाय सांगणार आहे. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिलाच दिवस असतो. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी देव प्रकट झाले होते. त्यांच्या हातात अमृत कलश होता, जो आयुष्य, आरोग्य आणि संपत्तीचं प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी घेतलेली वस्तू ही दीर्घकाळ शुभ फलदायक ठरते. धनत्रयोदशीच्या वस्तू कोणत्या वस्तू आपण घरी आणायच्या ज्यामुळे lakshmi टिकून राहते आपल्या घरी? पहिली गोष्ट आहे सोनं, चांदी, पितळ. या दिवशी सोने चांदी घेणं अतिशय शुभ मानलं जातं. पण जर शक्य नसेल, कारण सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले आहे, हे शक्य आपल्या सर्वसामान्य लोकांच्या, मिडल क्लास लोकांच्या घेण्याच्या परे गेलेलं आहे. मग त्यावेळेस पितळाचा छोटासा कलश तुम्ही आणू शकता किंवा थाळी आणू शकता किंवा दीप आणू शकता, पण हे पितळाचे आणावे. सोने चांदी घेणे शक्य नसेल तर, सोने चांदी घेणे शक्य असेल तर तुम्ही सोने चांदी नक्कीच घ्यावे. पितळ धातूमध्ये सूर्य आणि लक्ष्मीचे तेज असते, म्हणून जर सोने चांदी शक्य नसेल तर पितळाची वस्तू घरी नक्कीच आणावी. धन्वंतरी प्रतिमा किंवा आरोग्याची संबंधित वस्तू. धन्वंतरी प्रतिमा म्हणजे या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं धन म्हणजे हे आपलं आरोग्य असतं. या पलीकडे दुसरं कोणतंही धन महत्त्वाचं नसतं. या दिवशी आरोग्य संपन्न जीवनासाठी धन्वंतरीची प्रतिमा, आयुर्वेदिक औषधी किंवा तुळस, अपामार्ग अशा पवित्र झाडं आणल्यास आरोग्य टिकून राहतं. म्हणून या दिवशी तुळस, अपामार्ग आणि पवित्र अशी झाडे घरी आणावीत, यामुळे आरोग्य टिकून राहतं. आरोग्य हे सर्वात मोठे धन असते. रुपयाचे नाणे.
नवीन नाणे म्हणजेच lakshmi देवीचं स्वागत करण्याचं प्रतीक आहे. हे नाणे गंगाजळामध्ये शुद्ध करून lakshmi पूजेमध्ये ठेवावे किंवा लक्ष्मीचं एखादं नाणं असतं, चांदीचा सिक्का असतो, त्याप्रमाणे चांदीचे नसतात पण त्या प्रकारचे शिक्के असतात, ते सुद्धा तुम्ही घरी आणू शकतात. यानंतर या ठिकाणी धनलक्ष्मी यंत्र किंवा कुबेर यंत्र ह्या वस्तू आणाव्यात. श्रीयंत्र यासारख्या वस्तू आणाव्यात. धनत्रयोदशीच्या दिवशी हे यंत्र प्राणप्रतिष्ठा करून या घरामध्ये कायम धनाची वाढ होते आणि अनावश्यक खर्च थांबतात. या पवित्र दिवशी या सर्व गोष्टी तुम्ही घरी आणू शकतात. धनलक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र यावरती व्यवस्थित विधिवत पूजा करून मग हे स्थापन करावे. त्यानंतर आहे गंध, फुलं, सुवासिक वस्तू. घरामध्ये चंदन, केवडा, कमळ, मोगऱ्याचे सुगंध ठेवल्याने लक्ष्मीचे स्पंदन जागृत होते. सुगंध म्हणजेच समृद्धीचे प्रतीक असते, म्हणून या दिवशी हे सुगंधी वस्तू घरी आणाव्यात, म्हणजेच अत्तर वगैरे आणावे. या दिवसापासून हे सुरुवात करावी. घरामध्ये अत्तर शिंपडावे. ह्या वासाने lakshmi माता आकर्षित होते. धनत्रयोदशीच्या दिवशी lakshmi माता आकर्षित झाली तर ती स्थिरावते. नंतर आहे पिवळी मोहरी आणि कमलगट्टा. या वस्तू लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. पिवळी मोहरी घराच्या दारात ठेवल्याने घरातली दारिद्रता दूर होते आणि कमळगट्टा पूजा घरात ठेवल्याने lakshmi स्थिरावते. म्हणून या दोन गोष्टी घरामध्ये नक्कीच आणाव्या. त्यानंतर आहे नवा दिवा किंवा दीपपात्र. या दिवशी नवा दिवा विकत घेऊन त्यात गाईचे तूप लावून देवीसमोर लावा. हा दिवा धनदीप म्हणून ओळखला जातो. तो संपत्तीचे दार उघडतो. पुढील गोष्ट आहे धनत्रयोदशीला झाडू आणणे. झाडू हा आपण lakshmi पूजनाच्या दिवशी आणतो, कारण त्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. पण हा झाडू lakshmi पूजनाच्या दिवशी न आणता हा झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी आणणे अतिशय शुभ मानले जाते. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नवीन झाडू घरातील गरिबी दूर करते आणि सुख समृद्धी आणते. झाडू घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी तिची एकदा पूजा नक्कीच करावी. त्यानंतर आहे धने. धनत्रयोदशीला धने खरेदी करणे आणि ते देवी लक्ष्मीला अर्पण करणे अतिशय शुभ मानले गेले आहे. धने हे संपत्तीचे प्रतीक देखील मानलं गेलं आहे. पूजेनंतर हे धने बिया तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा पैशाच्या ठिकाणी जिथे आपण ठेवत आहे त्या ठिकाणी ठेवू शकतात. याच्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर आहे lakshmi गणेशांची मूर्ती. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी देवी लक्ष्मीची आणि भगवान गणपतीची मूर्ती खरेदी करून स्थापन करणे अतिशय पवित्र आणि शुभ मानलं गेलेलं आहे. धनत्रयोदशीला lakshmi आणि गणेशाची मूर्ती आणून दिवाळीच्या दिवशी योग्य विधीने पूजा करून ठेवल्याने धन समृद्धी मिळते आणि सर्व अडथळे दूर होतात.
त्यानंतर आहे गोमती चक्र. गोमती चक्र खूप पवित्र आणि चमत्कारी मानले गेलेले आहे. हे गोमती चक्र लक्ष्मीला आकर्षित करण्याचे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. धनत्रयोदशीला 11 गोमती चक्रे खरेदी करून लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायची. ज्या ठिकाणी पूजा होते त्या ठिकाणी ठेवावी. आधी पूजा झाल्यानंतर ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्या कमी होण्यास मदत होते, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होते. त्यानंतर आहे कवड्या. कवड्या पांढऱ्या कवड्या नाही तर पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या लक्ष्मीला अतिशय पिवळ्या कवड्या lakshmi मातेला अतिशय प्रिय आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी कवड्या खरेदी करा, त्यांना हळदीने रंगवा. जर आधीच त्या रंगलेल्या नसतील तर रंगवा, पण शक्यतो पिवळ्या कवड्या विकत घ्या. दिवाळीच्या रात्री पूजा केल्यानंतर त्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरात धनाचा प्रवाह सतत वाढत राहतो. ह्या झाल्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी. आता आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी घेऊ नका. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही काळ्या रंगाच्या वस्तू किंवा काळ्या रंगाचे कपडे खरेदी करणे टाळा, हे अशुभ मानले गेले आहे. आणि या दिवशी लोखंड म्हणजेच या दिवशी कात्री, सुरी यासारख्या लोखंडापासून बनलेल्या धारदार वस्तू खरेदी करणं सुद्धा टाळावे. आणि शक्यतो या दिवशी ॲल्युमिनियमची वस्तूसुद्धा घेऊ नये. लोखंड हे शनिग्रहाशी संबंधित असून धनहानी आणि वादविवाद निर्माण करू शकतं. काळ्या रंगाची वस्तू झाली, त्यानंतर फाटलेले कपडे किंवा चपला ह्यासुद्धा घरामध्ये ठेवू नये किंवा आणू नये. या दिवशी जुने कपडे, तुटलेली चपला कधीही वापरू नये. यामुळे घरामध्ये दारिद्र्यतेचं आगमन होतं असं मानलं जातं. नंतर जुने तुटलेले माठ, भांडी, आरसे हे सर्व अपशकुनी वस्तू समजल्या जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी घर स्वच्छ करून अशा वस्तू घराबाहेर नक्कीच काढाव्या. यानंतर मी सांगितले होते की शेवटी lakshmi प्राप्तीसाठी अतिशय छान असा तोडगा सांगणार आहे, ज्यामुळे lakshmi माता आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहते. तो आपण उपाय बघून घेणार आहोत. तर या दिवशी काय करायचं आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच त्या दिवशीच्या रात्री, धनत्रयोदशीच्या रात्री एक पितळाचा दिवा गाईच्या तुपात लावून देवी lakshmi समोर ठेवायचा आहे. या दिवशी तुम्ही नवीन पितळाचा दिवा आणू शकता. जर तुमच्याकडे असेल तर तो स्वच्छ घासून त्याला नव्यासारखा करायचा आणि गाईचं तूप, हे घरातलं रोज वापरायचं तूप नको आहे, दुकानातून आणलेलं चांगलं गाईचं तूप असायला हवं. हे देवीसमोर लावायचा आहे दिवा. त्यानंतर 11 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्रानंतर हा दिवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवायचा आहे. असं केल्याने lakshmi घरात ज्यावेळेस प्रवेश करते त्यावेळेस ती कायम घरामध्ये वास्तव्यास थांबते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा.
तर मित्र मैत्रिणींनो, या धनत्रयोदशीला या वस्तू घरी आणा, अशुभ गोष्टींपासून दूर राहा आणि lakshmi देवीचे स्वागत भक्तिभावाने करा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील दिवाळी विशेष व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाहीत. धन्यवाद.